मी घेत नाही.
इको होतो.
सुरुवातीच्या काळामध्ये मी शिवसेनेमध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरेंसोबत काम केलं. Pune शहरामधील शिवसेनेचा पहिला कार्यकर्ता की ज्याने सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी ज्यावेळेस राजीनामा दिला शिवसेनेचा, त्यावेळेस मी सुद्धा कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचा उपविभागाध्यक्ष होतो आणि त्यावेळेस शिवसेनेचा राजीनामा मी पण दिला. आणि मी माझं स्वतःचं संपूर्ण जे काय माझं करिअर आहे ते सन्माननीय राजसाहेब ठाकरेंसोबत आजपर्यंत आहे. आणि आज मी माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सदस्यत्व पदाचा आणि माझ्याकडे ज्या काही जबाबदाऱ्या आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मी सरचिटणीस आहे, मी बारामती लोकसभा मतदारसंघाचा संघटक आहे, या सगळ्या पदांचा मी आज राजीनामा दिला आहे. कारण गेल्या वर्ष दीड वर्षापासून मी या Pune शहरामध्ये लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि वारंवार माझ्यावरती माझ्या शहरामधीलच काही पदाधिकारी जे काही कधी स्वतः इच्छुक नव्हते, परंतु ज्यावेळेस निवडणुका प्रत्यक्षात जवळ आल्या त्यावेळेस निवडणुकांच्या इच्छुकांची यादी पुढे वाढत गेली. आणि मागच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी सगळ्या लोकसभा मतदारसंघाचे अहवाल मागवले होते, शहराच्या जबाबदाऱ्या होत्या, ह्या लोकांनी Pune शहरामध्ये जो अहवाल तयार केला त्या अहवालामध्ये Pune शहर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी परिस्थिती आहे ती अतिशय नाजूक आहे असं जाणून बुजून या सगळ्या गोष्टी माननीय राजसाहेबांपर्यंत, माननीय अमित साहेबांपर्यंत पोहोचवल्या. एक निगेटिव्ह अहवाल जो पक्ष संघटनेचा, जो की पक्ष संघटना वाढीसाठी अतिशय मारक आहे, तो ह्या लोकांनी पुढे पाठवला आणि तेव्हापासून Pune शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोकसभेची निवडणूक लढू शकत नाही अशा प्रकारचे ज्यावेळेस अप्रोच गेले आणि याच्या सगळ्यांचा वारंवार मलाच एकट्याला मी एकनिष्ठ आहे हे सगळ्या वेळोवेळी माझ्यावरती अन्याय होतो आणि शेवटी मग मला आज माझ्या या सगळ्या गोष्टींचा कडेलोट झाला. जर ज्या शहरामध्ये ज्या लोकांबरोबर माझ्या राजकीय जीवनातील 15 वर्ष घालवली आणि अशाच 15 वर्षामध्ये हेच पदाधिकारी जर वसंत मोरेला तिकीट नाही मिळालं पाहिजे, पक्ष संघटनेने निवडणूक नाही लढवली पाहिजे, यासाठी जर निगेटिव्ह पद्धतीने अहवाल मान्य साहेबांपर्यंत पाठवत असतील तर मला वाटतं की अशा लोकांमध्ये काम करणं मला जमणार नाही. त्यामुळे मी आज माझ्या सगळ्या पदांचा, मी माझ्या स्वतःच्या हाताने माझे सगळे परतीचे दोर कापलेले आहेत. मी आतापर्यंत मला संघटनेच्या अनेक लोकांचे फोन आले, मी सामान्य महाराष्ट्र सैनिकांचे फोन घेतलेत, परंतु मी कुठल्याही नेत्याचा फोन घेतलेला नाही मी आजपर्यंत. कारण मी हे सगळ्या गोष्टी मी वारंवार नेत्यांपर्यंत पोहोचवल्या, पण नेत्यांना का या गोष्टी कळत नाहीयेत? तुम्ही आत्ता का मला फोन करताय? मग एवढ्या दिवसामध्ये माझी तडफड तुम्हाला लोकांना कळली नाही का? म्हणजे Vasant More स्वतःसाठी कधीच लढला नाही, कायम सामान्य महाराष्ट्र सैनिकांसाठी लढत आलाय. आणि मग जे पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत, ज्यांनी माझे कार्यक्रम घेतले, त्या लोकांना दाबण्याची कामं होतात, त्या लोकांना त्रास दिला जातो. मग जर अशा पक्षामध्ये अशा लोकांमध्ये राहून जर माझ्यासोबत असणाऱ्या माझ्या साथीदारांवरती जर चुकीच्या कारवाई होत असतील, त्यांच्या पद काढण्यापर्यंत जर लोकांची मजाल जात असेल, मग अशा लोकांमध्ये, अशा शहरातल्या लोकांमध्ये काय राहून करायचं आपल्याला? तर त्याच्याकरता मी माननीय राजसाहेबांकडे सुद्धा मागच्या महिन्यामध्ये वेळ मागितली होती की साहेब मला पुणे शहराच्या लोकसभेसंदर्भात मला बोलायचंय, परंतु साहेबांनी सुद्धा मला त्या संदर्भामध्ये बोलले नाहीत. आणि मला वाटतं की जर अशा पद्धतीने पुणे शहरामध्ये जर राजकारण होणार असेल तर मग अशा लोकांमध्ये न राहिलेलं बरं.
तिकडनं घ्या, तिकडनं कॅमेरा.
माझा वाद आजपर्यंत मान्य राजसाहेबांसंग कधी नव्हता, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत सुद्धा नाहीये. परंतु ज्या चुकीच्या लोकांच्या हातामध्ये हे शहर दिले, ज्या चुकीच्या लोकांनी या शहराचं वाटोळं चालवलंय, इथला महाराष्ट्र सैनिक आज कोणत्या परिस्थितीमधनं जातोय तो लोकांना माहिती आहे. माझा जो आजचा त्रास आहे, मी कोणत्या परिस्थितीने, मी काल रात्रभर झोपलेलो नाही. मी पण रात्रभर झोप आलेली नाही कालच्याला. मी रात्री विचार केला, कालच्याला माझी पोस्ट तुम्ही पाहिली असेल, अनेकांचे माझ्या पोस्टवरून मला फोन आले, परंतु इतकं सगळं करून मला काल का कुणी विचारलं नाही मला. म्हणजे आज राजीनामा दिल्यानंतर मला का फोन येतात सगळ्यांचे, प्रत्येक पक्षाच्या नेत्यापर्यंत मी माझं गाराणं मांडत आलोय. निवडणूक लढवणं हा काय माझा गुन्हा आहे का? जर माझी पक्ष संघटना मला शहरामध्ये वाढवायची असेल तर निवडणूक लढली गेली पाहिजे. आणि पक्ष संघटना जर मोठी होत नसेल, काही लोक शहरामधील निवडणूक आपण लढवली नाही पाहिजे. कशा करता तुम्ही निगेटिव्ह अप्रोच करता, कशा करता तुम्ही निगेटिव्ह अहवाल साहेबांपर्यंत पाठवता? अरे या पुणे शहरामध्ये 2012 ते 2017 या कालावधीमध्ये सेकंड लार्जेस्ट पार्टी, दुय्यम पक्ष म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती. विरोधी पक्षनेता या शहराचा मी होतो. म्हणजे या शहरामध्ये मनसेची ताकद नाहीये का?
या शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद आहे. मी वारंवार सांगत होतो की या पुणे शहराचा पहिला खासदार हा वसंत मोरे होऊ शकतो, परंतु काही लोकांना वाटत नाहीये की वसंत मोरे हा स्वकेंद्रित राजकारण करतो अशी लोक म्हणतात. आजपर्यंत हा आरोप माझ्यावरती फक्त लावताना पक्षाच्या कोर कमिटीच्या नेत्यांनी लावलेला आहे. महाराष्ट्र सैनिकांनी, एकाही महाराष्ट्र सैनिकांनी माझ्या विरोधामध्ये मला आत्ता सुद्धा अनेक महाराष्ट्र सैनिक थांबवत होते, परंतु मला असं वाटतं की कुठवर या सगळ्या गोष्टी मी सहन करायच्या, कुठवर मी या सगळी माझी गाराणी मांडत राहायची. मी माझं गाराणं मांडायला गेलो तर तिथं लोकांना खोटं वाटतं. मग त्याच्यापेक्षा मी मागच्या वेळेस सुद्धा ज्या काही भूमिका माझ्या मांडल्या होत्या त्या भूमिकेमध्ये माझ्यावरतीच कारवाई झाली आणि आता सुद्धा जर माझ्यावरतीच कारवाई होणार असेल तर मला वाटतं मग कुठल्याही पदावरती न राहिलेलं बरं. म्हणून मी आज माझ्या प्राथमिक सदस्यत्व पदाचा, माझ्या सरचिटणीस पदाचा, माझ्या संघटक पदाचा मी राजीनामा दिलाय. इथून पुढे मी अजून कुठल्याही पक्षामध्ये गेलेलो नाहीये. माझी जी काय भूमिका असेल ते पुणेकर माझे मायबाप आहेत, ज्यांनी मला एक स्थान दिलेलं आहे त्यांच्या मनामध्ये. पुणे शहरातले पुणेकर ठरवतील की वसंत मोरेने भविष्यात काय करायचं. पुणेकर म्हटले वसंत मोरेने लढायचं तर 100% वसंत मोरे एकटा लढणार आणि तो पुणेकरांसाठी लढणार. पुणेकर म्हटले की नाही थांबायचं, मी थांबणार. पण मला वाटतं की माझी लढाई सामान्य कुटुंबातल्या, मी एका शेतकरी कुटुंबातला आहे, मी कोण जागीरदार नाहीये, माझ्या घरातला मी पहिला राजकारणी आहे. इथपर्यंत मी पोहोचलो ना तो मी स्वतःच्या हिमतीवरती पोहोचलेलो आहे. मी कुणाचे खुर्च्या, कुणाच्या मी कुबड्या घेऊन मी पुढे आलेलो नाहीये. मी माझं स्थान मान्य राजसाहेबांच्या हृदयामध्ये मी माझं स्थान मी तयार केलं होतं आणि ते स्थानाला कुठेतरी धक्का लावण्याचं काम पुणे शहरातल्या कोर कमिटीने केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की अशा लोकांमध्ये त्या कोर कमिटीचा मी एक सभासद आहे आणि मला वाटतं त्या कोर कमिटीमध्ये मला काम करायचं नाही आणि मला इथून पुढे परत बोलवलं जाईल, कोर कमिटी बरखास्त करू, काय करू, परंतु मला त्या लोकांबरोबर कामच करायचं नाही. जी लोक शहरामध्ये पक्षाला संपवण्याचा विचार करत असतील अशा लोकांसोबत मला काम करायचं नाही. त्यामुळे मी आज पक्ष सोडलेला आहे.
वसंत मोरेंना लोकसभा लढवायची होती. लोकसभा लढवण्यासाठी वसंत मोरे सातत्याने इच्छुक होते आणि आता कुठं लोकसभेसाठी आपल्याला तिकीट मिळत नाहीये अशी शक्यता वाटते, त्यामुळेच वसंत मोरेंनी राजीनामा दिलाय.
असं नाहीये. मला वाटतं की निवडणूक लढवायची नाही लढवायची हा मान्य राजसाहेबांचा निर्णय आहे, परंतु अशा लोकांबरोबर मला राहायचंच नाहीये त्या पक्षामध्ये की ज्या पक्षामध्ये एवढं चांगलं वातावरण शहरामध्ये आहे. अगदी 2017 पर्यंत त्या शहरामध्ये सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती. मग असं 5 वर्षामध्ये असं काय झालं की आज तुम्ही निगेटिव्ह अहवाल देताय? मग मी किती बी प्रयत्न केले, किती बी काही बी केलं, तर मग काहीच होणार नाहीये. म्हणून मी आज या ठिकाणी असं कुठलं की पक्ष निवडणूक लढवणार नाही काय नाही, हा सन्मान्य राजसाहेबांचा आदेश आहे, सन्मान्य राजसाहेबांचा तो अधिकार आहे, त्यांनी त्याच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा. मला आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं मी निवडणूक लढायला इच्छुक नाहीये. जर निवडणूक मनसेला लढायची असेल तर या जे काही इच्छुक आहेत 4 जण, ह्या 4 जण 4-5 इच्छुकांमध्ये कुणालाही साहेबांनी तिकीट देऊन त्यांना निवडून
तर तुमची ही नाराजी फायनल आहे का? कारण याच्या आधी देखील तुम्ही अनेकदा नाराजी व्यक्त केली, पक्ष सोडून जाईल अशी इथपर्यंत तुमची भूमिका येऊन टेकली होती. मात्र राजसाहेबांची भेट घेतल्यानंतर तुमची भूमिका बदलली, त्यामुळे आता जी आहे ते फायनल आहे का?
याला जोडून एक प्रश्न आहे.
नाही, ही तुमची आताची राजीनाम्याची भूमिका ही फायनल भूमिका आहे का?
मी माझे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधील परतीचे सगळे दोर कापलेले आहेत. मी कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये परत जाणार नाही.
राज ठाकरेंशी तुमचं बोलणं झालं का? राज ठाकरेंशी
मला
आता कुठे जाणार, कुठल्या वाटेवर जाणार?
वसंत मोरेंची दिशा पुणेकर ठरवतील. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये माझी जी भूमिका असेल ती मी जाहीर करेन.
मनसे लोकसभा निवडणूक लढवणार नाही असं?
लोकसभा लढवण्याचा निर्णय ठाम आहे का? लोकसभा लढवणारच का?
तेच सांगतोय मी, येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये लोकसभेच्या संदर्भामध्ये माझी जी भूमिका असेल ती मी येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये नक्की जाहीर करेन.
कुठल्या पक्षात प्रवेश करणार, कुठल्या पक्षात प्रवेश करणार आहात का अपक्ष आहात? म्हणजे कशा प्रकारे निवडणूक लढवणार?
अजूनपर्यंत मी फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा राजीनामा दिलेला आहे.
ओके.
मी सदस्यत्व पदाचा राजीनामा दिला, सगळ्या पदांचा राजीनामा दिला आहे. मी कुठल्या पक्षात जाणार ही माझी कुठलीच भूमिका मी अजून काहीच जाहीर केली नाही किंवा मी कुठेही जाणार नाही. अजूनपर्यंत पुणेकर ज्या बाबतीमध्ये मला ज्या भूमिका सांगतील, कारण मी माझं फेसबुक लाईव्ह असेल, माझी सोशल मीडिया असेल, वेळ पडला तर मी शनिवारवाड्यावरती जाऊन त्या ठिकाणी पुणेकरांचा से मागेल आणि मला त्या ठिकाणी पुणेकर सांगू शकतील मी निवडणूक लढवायची का नाही लढवायची.
तुम्ही काही
कुठल्या पक्षाने तुम्हाला,
आणि
राजसाहेबांचं तुम्ही ऐकणार का? कदाचित पुढच्या 2 दिवसांमध्ये वरिष्ठ नेत्यांकडून तुमच्याशी बोलणं केलं जाईल, संपर्क केला जाईल.
तुम्ही राजीनामा
राज ठाकरे बोलले तर तुम्ही परत पक्षामध्ये येणार?
तुमच्यासोबत किती मनसे सगळे पदाधिकारी, किती कार्यकर्ते ज्यांनी तुमच्यासोबत येण्याचं सांगितले किंवा राजीनामा दिला आतापर्यंत?
राज ठाकरे बोलले तरी नाही येणार.
आतापर्यंत बऱ्याच जणांनी राजीनामे माझ्याकडे पाठवले. माझ्या व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती सुद्धा मला अनेक जणांचे राजीनामे आलेले. हा वसंत मोरेवरती झालेला अन्याय, वसंत मोरे एकट्याने राजीनामा दिला आहे, कुणी पक्ष संघटना सोडू नका असं मी कुठल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला सांगितले, परंतु जो तो ज्याचा निर्णय आणि मला वाटतं की कार्यकर्त्यांनी घेतलेले निर्णय हे याच्यावरती कमीत कमी
वसंत मोरेंना
वसंत मोरेंना हा निर्णय घ्यायला
पाहायला मिळाली. तुमच्या कार्यक्रमाला तुम्ही शर्मिला ठाकरेंना बोलवलं होतं, ते म्हणले की Vasant More लोकसभेला दिल्लीत पाठवू आणि नंतर साईनाथ बाबरांकडे गेल्यानंतरही तेच म्हटल्या. मग या भूमिकेत कुठं तुम्हाला तथ्य वाटतंय का, किंवा ही सगळी भूमिका तुम्हाला नाराज करणारी होती का?
नाही, मला वाटते की त्याच्यापेक्षा वहिनींपर्यंत ज्यांनी कुणी या गोष्टी बोलले त्यांनी पण स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की नेत्यांना ज्या गोष्टी पोचवल्या जातात, ज्या गोष्टी नेत्यांपर्यंत सांगितल्या जातात, त्या गोष्टी नेते काय जागेवरती येऊन कुठल्या गोष्टी पाहत नाही कुणी. त्यांना ज्या गोष्टी सांगितल्या जातात त्या गोष्टी ते बोलतात.
शहर मनसेत वसंत मोरेंची
शरद पवारांची जी भेट घेतली होती त्याच्यानंतर जी चर्चा सुरू झाली त्यावर काय स्पष्टीकरण आहे तुमचं? आता असं बोललं जात आहे की तुम्ही
साहेबांची मी जी भेट घेतली होती किंवा मी सन्माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांचा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघामधला तो विषय होता, त्यामुळे मी त्यांच्याकडं बारामती लोकसभा मतदारसंघामधील त्या खेळाच्या मैदानाच्या आरक्षणाबाबतीत गेलो होतो. माझी त्या ठिकाणी कुठलीही राजकीय भूमिकासाठी मी गेलो नाही.
शहर मनसेला वसंत मोरे का नको होते?
काय अडचण आहे तुमच्या?
राजसाहेबांशी बोललात का तुम्ही?
महाराष्ट्र सैनिक वसंत मोरेला लाईक करतो, तो इतरांना करत नाही, ही त्यांची मूळ अडचण.
तुम्ही राजसाहेबांशी बोलणं झालं का तुमचं? राजसाहेबांशी बोलणं झालं का? काय बोलले ते? काय निरोप आहे त्यांच्याकडून?
राजीनाम्यावर ठाम राहणार आहात का?
टक्के मी माझे सर्व सहकारी मित्र आहेत यांच्यासोबत मी सकाळी एक तास चर्चा केलेली आहे. एक तास त्यांच्यासोबत चर्चा करून मी हा निर्णय घेतला आहे आणि त्याच्यानंतरनं मी त्या निर्णयापर्यंत गेलो आहे. मला वाटतं की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्या निर्णयावरून माघारी फिरणार नाही.
वसंत मोरेंना
राज ठाकरेंशी संपर्क झालाय का?
भूमिका घेतली, तुमचं तडकाफडकी शहराध्यक्षपद काढण्यात आलं, तिथून खरं या चर्चेंना सुरुवात झाली का? म्हणजे वसंत मोरेंचं शहराध्यक्षपद काढल्यामुळे इतर कार्यकर्त्यांना वाव मिळाला का?
तो विषय
अन्याय कुठपासून सुरू झाला?
तुमच्यावर काय
आणि किती, नाही, सगळ्यात महत्वाचं, किती दिवस झाले तुम्ही अन्याय सहन केला मनसेत? किती दिवस झाले?
काय अन्याय?
किती दिवस?
राजसाहेबांनी तुम्हाला संधी
नाही, दिवस दिवस सांगू द्या, एक मिनिट. विकीभाई, एक मिनिट. किती दिवस झाले?
तुमचं नेमकं सर नेमकं तुमच्यावरती कशा स्वरूपाचा अन्याय होतो जरा स्पष्टीकरण देऊन सांगा.
त्याच्या अगोदर फक्त किती दिवस दिवस मेन्शन करा फक्त.
मला गेल्या 3 वर्षापासून, 3 वर्ष होत.
किती? 3 वर्ष.
2021ला मला वाटतं की मी शहराध्यक्ष होतो. 22, 23, 24 साधारण 2 वर्ष होऊन गेले. 2 वर्षापासून मला वारंवार ह्या गोष्टीला सामोरे जावं लागते. गेल्या 2 वर्षामध्ये मी संघटना वाढीसाठी जे प्रयत्न केले ते मला वाटते की ती संघटना संपवण्यासाठी सगळं कार्यक्रम झाला. आणि आता जर शहरामध्ये तुम्ही जाऊन बघताल किंवा सामान्य महाराष्ट्र सैनिकांकडे जरी तुम्ही याची चौकशी केली तरी तुम्हाला ते लोक
राज ठाकरेंनी तुमच्याशी संपर्क केला का?
दादा दादा दादा, तुम्ही नाराज खूप दिवसापासून होतात.
काय बोलणं झालं? हा खूप उशीर झाला का?
अनेकदा तुम्ही नाराजी बोलून दाखवल्या, पण नाशिकमध्ये जो परवा एक मिनिट सर, तुम्ही अनेकदा बोलून दाखवला होतात नाराजी, पक्षवाढीबद्दल तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट केली होती इतर नेत्यांवर टीका करताना, पण नाशिकमध्ये असं काही झालंय का?
राज साहेबांशी तुमचं बोलणं झालं का? काय चर्चा झाली तुमची?
कारण अचानक तडकाफडकी तुम्ही हा निर्णय घेतला, तुम्ही 2 वर्षापासून आवाज उठवता, नाशिकमध्ये योग्य मान मिळाला नाही, असं काही झालंय?
नाही, नाशिकमध्ये मानाचा काही विषय नाही. वसंत मोरे जमिनीवरती बसणारा कार्यकर्ता आहे, मानापमानाचा विषय नाहीये. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर लोकसभा लढू इच्छित नाही. पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद नाही. आदल्या दिवशी ज्यावेळेस मान्य राजसाहेब पुण्यामध्ये आले होते त्या टायमाला पुणे शहरामध्ये शाखाध्यक्षांच्या कुणी मिटिंगा घेतल्या, कुणी शाखाध्यक्षांना सांगितलं की उद्या जर राजसाहेबांनी तुमची मिटिंग घेतली, तुम्हाला बोलवलं तर तुम्ही तिकडं सांगा की शहरामध्ये जेमतेम वातावरण आहे, वातावरण निवडणूक लढण्यासारखं वातावरण नाहीये, असं तुम्ही कार्यकर्त्यांना बोलून घेऊन जर सांगत असताल म्हणजे याचा अर्थ तुम्हाला निवडणूक लढू द्यायची नाहीये. महाराष्ट्र सैनिकाला निवडणूक लढायची होती, परंतु जे नेते आहेत ह्या नेत्यांना निवडणूक लढून द्यायची नव्हती, म्हणून जो अहवाल पाठवला गेला मुंबईला तो निगेटिव्ह पाठवला गेला. आणि अजून सुद्धा सामान्य महाराष्ट्र सैनिकांना सांगितलं जातं की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये वातावरण नाही असं सांगा.
तात्या,
तुम्ही आता नावं घेऊ शकता. तात्या, आता राजीनामा दिला, हे कोण आहे त्यांचे नावं सांगा ना.
नाव आता कोण येते?
आता तुम्ही नावं घेऊ शकता तात्या, नावं घेऊ शकता तात्या.
नावं घेऊन सांगा आता, नावं घेऊन आरोप करा, नावं घेऊन
आता राजीनामा दिलेला आहे, नावं सांगा तात्या, नावं घ्या आता.
Vasant More वजा करता पुण्याची मनसे किती उरेल?
तात्या
Vasant More वजा करता पुण्याची मनसे किती उरेल?
पैशाचा काय विषय करता, पैशाचा काय विषय करता, आयुष्यातली 28 48 माझं वय आहे, 48 वर्षातली 27 वर्ष संघटनेला दिली, पैशाचं काय घेऊन बसणार?
2 मिनिटं तात्या, आता तुम्ही तात्या एक मिनिट
दादा, Vasant More वजा करता पुण्याची मनसे उरेल का?
तात्या, आता राजीनामा दिलेला आहे, आता तरी नावं सांगा कोण लोक आहेत जे षडयंत्र रचतायत.
Vasant More वजा करता.
तात्या, आता तरी नावं सांगा.
पक्ष संघटना कधी संपत नसते. मला वाटतं पक्ष संघटना ही संपू शकणार नाही, परंतु पक्ष संघटना संपवणारे विचार संपवले पाहिजेत पुण्यातले पहिले.
तात्या,
तात्या, तुम्ही राजीनामा दिलाय, आता तरी कोण आहे ते षडयंत्र करणारे त्यांचे नावं सांगा.
वसंत मोरेंना दुसऱ्या कुठल्या पक्षाकडून ऑफर आहे का आणि दुसऱ्या कुठल्या पक्षात Vasant More प्रवेश करणार आहेत?
अरे थांब, नावं ऐकू दे.
ऑफर आली का? ऑफर आली का?
ऑफर्स खूप आहेत, परंतु मी असा कुठलाही निर्णय घेतलेला नाहीये.
एक विचारतो ते एक जणांनी विचारा ना.
तुम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार असणार अशी चर्चा आहे.
पण ऐका, ऑफर खूप साऱ्या पक्षाकडून आहे. महाविकास आघाडीकडून आहे का महायुतीकडून आहे, एवढीच फक्त सांगा.
बैठका घेणाऱ्यांची
अजून तर नाहीये,
ए
नावं स्पष्ट करा तात्या,
भविष्यात कळेल.
अहो साहेब,
तात्या राजीनामा दिलाय, आता नावं सांगा कोणी
सागर,
स्पष्ट करा.
बैठका घेतल्या.
आणि राज ठाकरेंनी या गोष्टीवरती आता बोलणं टाळलेलं आहे.
ज्यांच्याकडून
त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला, ते म्हटले तुम्ही इथून निघून जा, मी काय बोलणार नाही. म्हणजे तुम्हाला त्यांनी सपशेल टाळले असं दिसतंय.
मला बघा, मला टाळू द्या नाही टाळू द्या, पण मी तर कोणत्याही परिस्थितीमध्ये मला त्या ठिकाणी थांबायचंच नाहीये. ज्या ठिकाणी साहेब साहेबांच्या ठिकाणी साहेब मुंबईला असतात, परंतु पुण्यामध्ये जो वारंवार कुठल्या कार्यक्रमांना न बोलवणे, आल्यानंतर न त्या कार्यक्रमामध्ये न थांबणे, किंवा माझे जे आत्ता मी कार्यक्रम पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून 7 ते 8 कार्यक्रम घेतले, या कुठल्याही कार्यक्रमाला कुठलाही पदाधिकारी, काल कॅम्पामध्ये एक कार्यक्रम झाला, म्हणजे त्या कार्यक्रमाला एक पदाधिकारी आला, तो पदाधिकारी स्टेजवरती चढण्याच्या अगोदरच तो निघून गेला, तो थांबला सुद्धा नाही मला त्या ठिकाणी बघितल्यानंतर. म्हणजे मी नक्की कोण आहे पक्षामध्ये, मी काय दहशतवादी आहे का? मी मान्य राजसाहेबांचे फोटो लावले, पक्षाचे झेंडे लावले, पक्षाचा कार्यक्रम घेतो आणि पक्षाचे पदाधिकारी स्टेजवरती येण्या अगोदर 4 वेळा विचार करतात वसंत मोरे बरोबर राहू का नको. मग मला असं वाटतं की माझ्याबरोबर राहणारे कार्यकर्त्यांना जर अशा पद्धतीने त्रास होत असेल आणि ते पुण्यातले पदाधिकारी देत असेल तर मग अशा लोकांबरोबर का राहायचं, म्हणून मी ही भूमिका आता घेतली.
तात्या तुम्ही सातत्यानं भूमिका घेतली आहे, तुमची भूमिका तुम्ही राज ठाकरे पर्यंत देखील पोहोचवली, अनेकदा वेळोवेळी अशा प्रकारची तुम्ही नाराजी देखील व्यक्त केली, पण राज ठाकरेंना हे कळत नाही का की वसंत मोरेंवर अन्याय होतोय?
हो थांबा जरा.
नाही, सगळे मला अमित साहेब असतील, मी 10 ऑक्टोबरला अमित साहेबांपुढे सुद्धा हे सगळे गोष्टी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी ज्यावेळेस माननीय अमित साहेब माझ्या संग 1 तास बसले होते, 1 तास बोलले होते, मी 10 ऑक्टोबरला सुद्धा या सगळ्या गोष्टी माननीय अमित साहेबांच्या पुढे मांडल्या होत्या आणि त्यावेळेस सुद्धा माननीय अमित साहेबांनी माझा 1 तास सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या होत्या. परंतु त्याच्यानंतर ना त्या विषयावरती कुठल्याही बाबतीमध्ये काही भूमिका झाल्या नाहीत. कोण कशा पद्धतीने काम करतंय आणि कसं पद्धतीने पक्षाने लढलंच नाही पाहिजे, पक्षाने इथं निवडणूक लोकसभेची लढली नाही पाहिजे, असं वातावरण लोकांनी तयार केलं. त्यामुळे मला वाटतं की जर अशा पद्धतीने तुम्ही जर निगेटिव्ह अप्रोच जर पाठवणार असाल तर जेणेकरून ते चुकीचं ठरेल आणि सामान्यातला सामान्य कार्यकर्ता जो खाली तळागाळामध्ये आहे त्याच्यावरती अन्याय होतो.
तात्या तात्या
पक्षातले लोक पक्ष संपवतात
दादा,
भाजपकडून अनेक
का?
तात्या नाव काय त्यांचे?
तात्या, नावं सांगा ना तात्या, आता राजीनामा दिलेला आहे, आता नावं घ्यायला हरकत काय?
नाव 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 सांगा तात्या, त्यांची स्पष्ट भूमिका मांडा,
तुमच्यावर अन्याय करणाऱ्याची नावं सांगा तुम्ही,
नावं सांगा ना तात्या,
नाव नाव सांगा.
आज जाहीर करा नावं.
नावं सांगा ना तात्या, आता हरकत काय? राजीनामा.
तात्या, तुमच्यावर बराच अन्याय झालेला आहे, तो नावं समोर आले पाहिजे.
मी नावं कुणाची घेणार नाही. मला वाटतं की सामान्यातला सामान्य महाराष्ट्र सैनिकाला विचारलं ना पदाधिकाऱ्याला तर तो सांगू शकेल नावं ती कोण आहे.
सगळ्यांना माहिती.
मग तुम्ही सांगा, सामान्य पदाधिकारी, सामान्य
तुमच्यावर अन्याय
सामान्य
मनसैनिकापेक्षा तात्या तुम्ही नावं सांगा,
तात्या
मनसैनिक म्हणून तुम्ही सांगा.
ज्यांच्यामुळे राजीनामा देण्याची वेळ आली आहे, निष्ठा सोडली, तुम्ही नावं सांगायला हरकत काय?
तात्या तुम्हाला असा आत्मविश्वास
नावं सांग.
आता तुम्ही पक्षात बाहेर देखील पडला तात्या.
तात्या
नाव हो थांबा ना, त्याचा प्रश्न तर होऊ द्या.
योग्य वेळी या सगळ्या गोष्टी समोर येतील, सगळ्यांची नावं योग्य वेळी मी सांगेन.
नुकत्याच झालेल्या म्हणजे लेटेस्ट निवडणूक
तात्या, भाजपकडून अनेक आमदारांना म्हणजे पक्षात प्रवेश केला जातोय, मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री देखील त्याच्यात भाजपमध्ये प्रवेश होते. तुम्हाला देखील भाजपकडून अशा काही दमदाटी ऑफर काय आहे का नाही?
दमदाटी करायला माझ्याकडे आहे काय?
ईडी वगैरे काय?
माझ्याकडे जे आहे ना ते स्वकष्टार्जित आहे.
इन्कमिंग खूप आहे भाजपमध्ये, तुमचं तुम्हाला संधी.
भाजपमध्ये इन्कमिंग असेल, मला वाटतं की मला तसा कुठला निरोप नाहीये आणि तसं काय वाटत असेल असं काय माझ्याकडे ईडी बीडी असं काय येऊ शकत नाही, कारण जे काय आहे ते सगळं स्वतःच कष्टाचं.
भाजपचा निरोप आला तर काय असेल?
थांब रे, बोलू दे की
बोलू तर त्यांना राव.
तात्या, शेवटच्या निवडणुकीत मनसे शेवटच्या निवडणुकीत मनसेचे फक्त 2 नगरसेवक होते, एकही आमदार नव्हता.
तात्या, महाविकास आघाडीकडून निरोप आहे का काय? भाजपकडून नाही घेणार महाविकास आघाडी.
आणि असं असताना तुम्हाला असा विश्वास कुठून वाटतो की लोकसभा आपल्याकडे आली पाहिजे, जिंकली पाहिजे?
तुम्ही
कशाच्या जोरावर तुम्ही म्हणू शकता की मनसे जिंकू शकते जागा?
आणि तुम्ही दुसरीकडे तुम्ही असं म्हणता तात्या, दुसरीकडे तुम्ही असं म्हणता की भाजपकडून निरोप नाही, पण अनेक पक्षांच्या ऑफर आहेत, म्हणजे महाविकास आघाडीतल्या पक्षांच्या ऑफर आहेत का?
आणि दुसरी गोष्ट की अजून जागा वाटप झालेलं नाहीये आणि मनसे लढणार की नाही हे पण फिक्स नाहीये.
तात्या, तुम्हाला का विश्वास असा वाटतोय की मनसे पुणे लोकसभेची जागा जिंकेल असं तुम्हाला का वाटतं?
एक मिनिट हो, थांबा ना. किरण शेठ, किरण, किरण, भाजपकडून निरोप नाही आणि बाकी पक्षांकडून निरोप आहे, तर महाविकास आघाडीतल्या पक्षांकडून निरोप आहे असं तुम्ही म्हणताय का?
वा, विचार विचार परत विचार तुम्ही.
मी असं म्हटलेलं नाही, मी तुम्हाला सांगितलंय की खूप आता हे आत्ताची ऑफर नाही आहेत, ऑफर ह्या सुरुवातीपासून आहेत, त्या तुमच्या जग जाहीर मी केलेल्या आहेत अनेक वेळा तुमच्या समोर सगळ्या तुम्हाला लोकांना माहिती आहे की
कुठल्या कुठल्या पुन्हा एकदा सांगा, कुठल्या कुठल्या? नाही ना, माहिती नाही, सांगा पुन्हा सांगा.
मला मागच्या वेळेस ज्या वेळेस काही विषय झाले होते त्यावेळेस शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल,
बरं बरं, अजित पवार की शरद पवार?
त्यावेळेस एकच होतं.
बरं,
हा, आता आता
आता वेगळे झाले, आता एकाधी ते तुम्ही ठरवा.
आता तुतारी
तुतारी तुम्ही शरद पवारांची भेट नाही घेतली.
आता हडपसर मध्ये तुतारी घेणार का ती?
विधानसभेसाठी तुमचं
अरे मला खासदार व्हायचं राव, मला
हा, एक नंबर.
खाली बसा.
नको नको तात्या.
तात्या.
माझ्या लोकांसोबत बोलू नका.
हा, बोलू बोलू तात्या.